नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज टिफिनसाठी मी बनवणार होती छोल्याची मसाल्याची भाजी, वरण भात आणि पोळी. तर चहा पाणी घेतला की मी स्वयंपाकाला लागत असते. चहा घेईपर्यंत मी वरणाचं कुकर लावून दिलं होतं. तर डाळी तर माझी शिजलेली आहे आणि मी डाळीची फोडणीची तयारी करते. त्याच्यासाठी मी कढीपत्ता धुवून घेतला, कोथिंबीर धुवून चिरून घेतली, लसूण खुडून घेतला वरणाच्या फोडणीसाठी. आता फोडणी देण्यासाठी मी इथे पातेलं ठेवते. पहिले मी मोठ्या गॅसवर ठेवलं, नंतर लक्षात आलं की छोट्या गॅसवर जर आपण ठेवलं तर फोडणी, शक्यतो मी छोट्या गॅसचा वापर करत असते कोणती पण फोडणी देण्यासाठी. त्यांनी दमाने फोडणी दिल्या जाते आणि व्यवस्थित पण बसते. तर आता इथे वरणाच्या फोडणीसाठी जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण तेलात परतून घेतले आणि नंतर त्याच्यात हे शिजलेली डाळ टाकली. आता हे वरण उकळेल तोपर्यंत मी बाजूच्या गॅसवर छोले लावणार आहे. तर मी दुपारी 1-1:30च्या दरम्यान छोले गरम पाण्यात भिजू घातले होते. ते छान भिजले पण होते 5 वाजेपर्यंत. तरी पण आता इथे आता भिजलेले छोले आपण 5-6 शिट्ट्या घेऊन घेणार आहे. त्याच्यात एक तांब्याभर पाणी टाकून थोडंसं तेल आणि हळद टाकून मी छोले शिजवून घेते. आता इकडे आपलं हे वरण उकळत आलं आहे, ऑलमोस्ट उकळलेलंच आहे. तर छोले पण मी छोट्या गॅसवरच शिजवून घेणार आहे. मग ते ट्रान्सफर करते, वरण बाजूला ठेवून देते. वरण झाले, तोपर्यंत छोले शिजतील आणि तिकडे मला मसाल्याची भाजी, काळी भाजी करायची आहे, त्यामुळं मी मसाला भाजून घेते. सगळ्यात पहिले मी मसाला भाजण्यासाठी खोबऱ्याचं कीस टाकलं. ही तयारी मी पूर्वतयारी मी आधीच करून घेतली होती, जसं की खोबरं किसणे, लसूण सोलणं आणि कांदा चिरून मसाल्यासाठी लागणारा कांदा. तर मी इथे 7 लोकांसाठी टिफिन प्रिपेअर करते आहे. त्या प्रमाणासाठी मी इथे थोडं खोबरं आहे ना ते असं काळसर होईपर्यंत चांगलं भाजून घेतलं. नंतर थोडेसे धने टाकले, ते पण भाजून घेतले. हा मसाला जो आहे ना तो एक लो फ्लेमवरच भाजला पाहिजे, म्हणजे भाजीला छान चव येते. धने पण भाजून घेतले.
आता ते काढले. आता मला 7 जणांसाठी भाजी बनवायची होती म्हणून भरपूर प्रमाणात मला कांदा लागला होता. तर मी तो कांदा 2 बॅचमध्ये भाजणार होती, भाजून घेणार होती. कांदा पण पूर्ण काळसर रंग येईपर्यंत भाजायचा. मसाल्याचा कांदा असाच भाजत असता, पूर्ण काळसर रंग येईपर्यंत. तर पहिली बॅच मी कांद्याची भाजायला टाकली तव्यावर. कांद्याला भाजायला वेळ लागतो. कांदा शक्यतो हाय फ्लेमवर भाजला तरी चालतो. ते कांदा भाजत होता तोपर्यंत मी इकडे भातासाठी तांदूळ काढून ठेवत होते. तांदूळ निवडून घेत होती मी भातासाठी. तर 7 जणांसाठी मी 2 ग्लास इतका भात लावत असते. 2 ग्लास भात सफिशियंट होतो 7 जणांसाठी. आता इकडे आपले छोले पण शिजलेले आहेत. त्याला दाबून चेक करत होते शिजले की नाही. मस्त शिजले होते 5-6 शिट्ट्यामध्येच. आणि ते छोले मी एका पातेल्यात काढून घेतले. कुकर रिकामा करून लगेच त्यामध्ये भातासाठी पाणी गरम करायला ठेवून दिलं. तर 2 ग्लास तांदळासाठी मी इथे 4 ग्लास पाणी ॲड केलं आणि चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून ते पाणी उकळायला ठेवून दिलं. असं जर आपल्याला लवकर फास्ट स्वयंपाक करायचा असेल तर शक्यतो आपले दोन्ही गॅस एंगेज असणं महत्त्वाचं असतं. म्हणजे गॅस रिकामा जायला नको, म्हणजे आपला स्वयंपाक असा झटपट तयार होतो. आता तुम्ही पहिल्यापासून बघत असाल, माझा दोन्ही गॅस माझे सायमल्टेनियसली चालूच असतं. प्रत्येक म्हणजे दोन्ही गॅसवर काही ना काही मी करतच असते. आता माझा कांदा पण भाजून झाला आहे. एक बॅचचा कांदा, आता मी ही दुसरी बॅच ठेवली कांद्याची भाजण्यासाठी. इकडे तांदूळ फटकून घेतले, छान निवडून घेतले. आता ते 2 पाण्याने धुते आणि कुकरला लावून देईल. असे छान दोन स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार. आणि आपण जर जास्त क्वांटिटीमध्ये भात करत असू ना, तर भाताच्या 2च शिट्ट्या घेतल्या पाहिजे. 2पेक्षा आधी जर आपण शिट्टी घेऊ भाताची तर भाताचा चिकट होतो. हे मी माझ्या अनुभवातून शिकली आहे. पहिल्यांदा मी असंच केलं होतं, तो भात खूप चिकट झाला होता. मग त्यानंतर मी आता भाताची फक्त 2च शिट्ट्या करून घेते, मग माझं भात एकदम छान होतं. अधूनमधून मी कांद्याला पण हलवत आहे.
आणि मसाला भाजताना मी कुठेच असा तेलाचा वगैरे वापर केला नाही. मी स्वयंपाकात शक्यतो खूप कमी तेल वापरते. जिथे गरज असली तिथंच मी तेल वापरते, नाहीतर मी तेल शक्यतो वापरत नाही. मला असं वाटत होतं की मग कांदा खूप चिटकू लागला आहे तव्याला, तर मग मी तिथं थोडंसं एक थेंबभर तेल टाकलं होतं आणि तो ते कांदाही काढून घेतला. तर माझा मसाला पूर्ण भाजून तयार आहे. या मसाल्यामध्ये खोबरं, धने, कांदा, अद्रक, लसूण बस एवढंच आहे, जास्त काही नाही. तर हा मसाला मी आणि जसं जसं मी स्वयंपाक करत जाते ना तसं तसं मी हे सगळं कसाच काढून करते, म्हणजे पोटावर जास्त गर्द पण होत नाही आणि आपलं काम पण सोयीस्कर होऊन जातं. तर आता हा मसाला जो आहे ना मी एकदम असा बारीक पाणी टाकून एकदम पेस्ट करून घेणार आहे, बारीक पेस्ट करून घेणार आहे याची. मसाला झाला आहे माझा आता, मिक्सर ठेवून दिलं. भाताचं कुकर पण झालं होतं, तो पण गॅसवरून उतरून घेतला. मी ते 4 पळ्या तेल टाकलं भाजीच्या फोडणीसाठी. तर इथे मी ताटात ना मसाले, सुके मसाले काढून घेते, जसं की लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर तर्रीसाठी, थोडीशी अंबारी मसाला आणि थोडीशी हळद, असे सगळे सुके मसाले काढले. तेल गरम झालं, त्याच्यात कढीपत्ता टाकला आणि लगेच मग ते सुके मसाले टाकले. एकदम लो फ्लेम ठेवली गॅसची. आणि नंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण मी याच्यात ॲड केलं. आणि आता हे मी खूप स्लो, मी कमी गॅसवरच हे सगळं होऊन देणार आहे, मसाल्याला तेल सुटेपर्यंत. इथे मी बिलकुल घाई करत नाही. प्रत्येक वेळेस भाजी करताना ह्या टाईमला कधीच नाही आपण घाई नाही केली पाहिजे. हा जो टाईम असतो ना यावरच भाजीची चव आपली डिसाईड करते. तर हे पूर्ण जे आपलं मिश्रण आहे ना तर ते मी कमी गॅसवरच होऊन दिलं. तोपर्यंत मी पीठ भिजवलं. आता जेवढा वेळ मला पीठ भिजवायला लागला ना तेवढं पूर्ण वेळ मी हा मसाला तेलात सुटेपर्यंत याला तसंच सोडून दिलेलं होतं. आता याच्यामध्ये मग जे आपण वाटाणे शिजून ठेवलेलं होतं आणि ते पाण्यासकट मी हे वाटाणे याच्यात सोडून दिले. आणि मला जसं रिक्वायर्ड होतं तसं मी त्या भाजीमध्ये पाणी ॲड केलं, घट पातळ बघून. नंतर चवीनुसार मीठ आणि मग चिरलेली वरतून थोडीशी कोथिंबीर.
तर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छान अशी तरी आलेली आहे. आपण कमी तेलाचा वापर करूनसुद्धा भाजीला तरी आणू शकतो. फक्त भाजी ही खूप कम लो फ्लेमवर होऊन दिली पाहिजे. आणि आता मी पटापट अशा पोळ्या करून घेते. तर मी एका टिफिनमध्ये 4 पोळ्या देत असते, तर 7 टिफिनसाठी मला जवळपास 28 पोळ्या करायच्या होत्या. तसे मी एकसारखे उंडे करून ठेवले आणि मग असे उंडे करून ठेवलं की पटापट पटापट आपल्याला पोळ्या लाटता येतात एकसारख्या. आता मी हे झटपट अशा पोळ्या करून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. एका टिफिनसाठी मी 50 रुपये चार्ज पे करत असते. त्यासाठी रोज वरण भात, एक भाजी ओली किंवा सुकी आणि 4 चपात्या एवढा टिफिनची क्वांटिटी असते. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.